सकाळ सकाळी मस्त अद्विकला आणि देवांशीला ना मस्त आंघोळ वगैरे घालून नवीन कपडे घालून रक्षाबंधन सेलिब्रेट करायला बसवलं होतं. कारण चिऊ आणि परी तर काय नव्हते, ते त्यांच्या मामाकडे गेले होते, मग देवांशी एकटीच होती. म्हटलं चल बाबा सकाळ सकाळी राखी बांधून घे, कारण दिवसभर तसाच लेकराचा हात रिकामा राहतो परत. त्याच्यामुळे देवांशीला मस्त सकाळी राखी बांधायला लावली.
ह्याला एकच ही आहे हो.
ताई लाइटिंग चालू करा ना.
आहे ना पुढंपर्यंत. कशी नाही लाईट?
हा देवांशी घेते आता ओढून. <laughs> ताईंनी पण यांना राखी बांधून घेतली, कारण कामाला तसेच परत रिकाम्या हाताने जाऊ देऊ वाटत नाही त्याच्यामुळे. आणि नंतर दादाला आणि भैयाला पण बांधून घेतली. तर रक्षाबंधन मस्त आम्ही सकाळी सेलिब्रेट केली होती, कारण मला पण जायचं होतं, अजंठाला जायचं होतं. त्याच्यामुळे मस्त अशी आमची रक्षाबंधन सकाळ सकाळी सेलिब्रेट झाली. त्याच्यानंतर काम वगैरे आणि मग नंतर मस्त अशी आवरून गेले. तर पुढे ब्लॉग बघाच, समजेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये, पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा.
दादाला दे, दादाला.
दिलं बाया, मला वाटलं का ते.
घे घे घे.
हा, झालं म्हणा.
आणि त्याला म्हणा पैसे दे.
पैसे पैसे दे म्हणा, पैसे दे.
पैसे दे. खायला चालू.
ए पैसे दे दादा.
हो त्या तिला म्हणा ना पैसे द्या त्याला.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे,
बाई बघा बरं सगळं घ्यायचं.
पैसे दे,
दे की टकल्या पैसे.
पैसे दे, पैसे पैसे दे दे.
आई एक पैसे दे ना गेले.
ताई किती पातळ कुंकू केलं या,
आईने
म्हणून तरी कुंकू लाग नाही.
आईनं बनवलं आईन.
आता काय
गप्पे टकले, तू बोलू नको, थांब.
देवांशीने खाल्ली आहे ती केळी.
<laughs>
हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आत्ता ना तुम्ही अद्विकची रक्षाबंधन सेलिब्रेट झालेली बघितली आहे, तर इथून पुढे ना तुम्हाला माझी रक्षाबंधन सेलिब्रेट होताना बघायला मिळणार आहे. तर ही बघा मी अशी साडी वेअर केली आहे आणि हे ब्लाऊज ना खरंच खूप सुंदर दिसतंय. तर या साडीवरती खरंच मला पर्सनली खूप आवडलंय. तर ब्लॉग कंटिन्यू करा, माझी रक्षाबंधन कशी सेलिब्रेट होतीये तीही नक्कीच बघा. मेकअप वगैरे करायचा आहे म्हणून माझा अवतार असा दिसतोय, मी फक्त साडी वेअर केली आहे आणि ही बघा मेहंदी काढली आहे मी. तर जाऊ द्या, तुम्ही म्हणता असं प्रत्येकच ब्लॉगमध्ये मेहंदी दाखवते, तर सणासुदीलाच मेहंदी काढायला भेटते त्याच्यामुळे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला आम्ही चाललोय आता आणि आमचं टप्पू बघा. ए चिमणी, अद्विक, अद्विक हिरो आमचा चष्मा घालून बसलाय, चष्मा. तर फायनली मी माहेरी आले, पण आई कामाला गेली. आई आत्ता येईल, एक दोन वाजता येईल. आणि भैया पण खाली गेलाय, मग तो आल्यानंतर रक्षाबंधन सेलिब्रेट करायची आहे. खाली जाऊन बसलाय तो, त्याला कॉल केलाय, येतो बोललाय. तर मस्त येऊन बसले आणि आमचं पिल्लू रोजच्या सारखं रडायला लागलंय. आता असंच आहे, चिपकू मांडीवरनं ना हलणारच नाही तो थोडा पण, म्हणजे असंच करतो तो. रडायला लागलाय, गाड्या दिल्यात काय काय पण. हम्म. बघू आता काय करतो तो दिवसभर. आणि फॅनचा आवाज येत असेल कारण खूप गरम होतंय साडी घातल्यामुळे. मला ना साडीमध्ये कम्फर्टेबल होतच नाही, म्हणजे खूप अनकम्फर्टेबल होतं. बघा राखी दाखवतोय Advik. आणि मग थोड्या वेळ वाट बघितल्यानंतर भैया आला. मग म्हटलं चला राखी वगैरे बांधून घेऊया. मग त्याची तयारी चालली होती माझी इथे गडबड. आणि लग्न झाल्यापासून म्हणजे तीन वर्षानंतर मी त्याला आज पहिल्यांदा राखी बांधणार होते बरं का. त्याच्यामुळे एक्साइटमेंट खूप होती माझी आणि थोडीसं म्हणजे थोडंसं वाईट पण वाटत होतं, कारण माझ्या पप्पाच्या जागी ना तो होता आज. कारण तीन वर्ष मला तो बोलत नव्हता ना, तर तेव्हा मी पप्पाला राखी बांधत होते. पहिल्याचपासून पप्पाला राखी बांधत होते, पण तो बोलत नव्हता म्हणून खास करून मी पप्पाला राखी बांधण्यासाठी यायचे. पण आज दिवस वेगळा होता, म्हणजे पप्पाच्या जागी ना भैया बसला होता, म्हणजे ते खूप वाईट वाटत होतं. आणि राखी बांधताना तुम्ही बघणारच, कॅमेराला बघत होता अगोदर, त्याने कॅमेरा चालू केलेला आणि त्याच्यामुळे तो एकदम असा शांत बसला होता. आणि आल्यानंतर तो मला बोलला नाही काय नाही. मी त्याला बस म्हटले राखी वगैरे बांधायला, कारण त्याच्या मनात दुसरीच घालमेल चालू होती. त्याला येत होतं पप्पाचं ध्यान, त्याच्यामुळे तो एकदम शांत होता. आणि राखी बांधताना आम्ही ना दोघेही एवढं इमोशनल झालो होतो ना, आम्ही एकमेकांच्या तोंडाकडे पण नीट म्हणजे डोळ्यात डोळे पण घालून नीट बघितलं नव्हतं माहिती आहे का. म्हणजे एवढं रडायला येत होतं, म्हणजे आ आतमधून ना नुसतं असं कसं तरी होत होतं. त्याच्यामुळे ना नजरेला नजर आम्ही मिळवलीच नाही, म्हणजे खूप म्हणजे कसं तरी वाटत होतं. आणि पप्पाचं ध्यान वगैरे भरपूर येत होतं. आणि राखी वगैरे बांधल्यानंतर ना एवढा रडला ना तो, एवढा रडला ना की पप्पाचं ध्यान मला त्याला ना भरपूर येत होतं. आणि त्याच्यासोबत मी पण खरंच खूप तो क्षण ना एवढा इमोशनल क्षण होता ना, आम्ही दोघांनी राखी बांधताना ना एकमेकाच्या नजरेत पण बघितलं नाही. काय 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 आणि Advik बघितलं का इकडे आला का हा असाच करतो, थोडं पण शांत बसत नाही, खूप रडतो. आणि ते मस्त माझी फॅमिली दाखवायचं चाललं होतं, म्हणजे पूर्ण फॅमिली दाखवणार होते. माझी फॅमिली काय मोठी नाही आहे, माहेरची एकदम छोटीशी अशी शॉर्ट बस स्वीट अशी माझी फॅमिली आहे. भैया वगैरे तर काय घरी नव्हता, तो राखी बांधला तसा गेला आणि तो घरीच आला नाही, कारण त्याला करमतच नव्हतं. आणि माझी आजी मस्त अशी पदर घेऊन बसली होती बरं का कॅमेरा चालू केल्यानंतर. आणि हे भाऊ आहेत, म्हणजे भाऊ म्हणजे सगळ्यात माझे मोठे धीर आहेत. जेव्हा मला माझा म्हणजे आमचा भैया राखी बांधू देत नव्हता ना, तेव्हा मी भाऊलाच राखी बांधत होते. एक तर माझे पप्पा आणि दुसरे म्हणजे भाऊ. भाऊच मला म्हटले होते की मला राखी बांधा, काय होतं एवढं तेव्हा, तेव्हा तो बोलत नसला तर. तर यावर्षी बांधली नसते तर भाऊला काय वाटलं असतं की माझा भाऊ बोलायला लागलाय म्हणून राखी बांधले नाही. त्याच्यामुळे मी यावर्षी पण आवर्जून फोन वगैरे करून गेले, कारण त्यांना वेगळंच काय वाटायला नको त्याच्यामुळे. तर मस्त अशी राखी वगैरे बांधली. आणि आज पहिल्यांदाच भाऊ ना माझ्या व्लॉगमध्ये दिसणार आहेत, कारण त्यांना नाही जास्त व्लॉगमध्ये यायला आवडत. आणि हा आमचा आप्या दादा, याला बघितलाच असेल तुम्ही. आणि रक्षाबंधन म्हटलं ना की खूप भारी दिवस असतो बरं का भाऊ बहिणीसाठी, एकदम स्पेशल दिवस. आणि आज पहिल्यांदाच मी साडी घालून दिवसभर म्हणजे बसले होते, नाहीतर मला ना साडी पाच मिनटं पण ठेवू वाटत नाही, लगेच मी काढून फेकून देते. पहिल्यांदाच म्हणता येईल की मी दिवसभर साडी वेअर केली होती, कारण रक्षाबंधन एकदम स्पेशल दिवस होता माझ्यासाठी, काय सांगणार. पण एक कमतरता कायम राह राहिली आणि राहील की माझे पप्पा ना खरंच म्हणजे नाही आहेत, काय बोलावं ते पण समजत नाही आहे मला. म्हणजे माझा भैया बोलत नव्हता ना, माझा भाऊ बोलत नव्हता ना, तेव्हा पप्पा म्हणायचे नाही बोलू दे त्यांनी, मी आहे की तुझ्यासाठी, त्याने नाही राखी बांधू दिली तर काय झालं, मला बांध. आणि मी मागल ते देत होते मला रक्षाबंधनला, असं नाही की मला काहीच दिलं नाही. माझे पप्पा मागल ते म्हणजे मागल ते देत होते. पाच हजाराची वस्तू म्हणली तर पाच हजाराची वस्तू देत होते ते. एवढा माझा लाड होता, माझाच नाही माझ्या भावाचा पण, आम्ही दोघंही एकुलते एक होतो, त्याच्यामुळे लाड भरपूर होता. पण त्यांची कमतरता ना मला कायम कायम भासत राहणार आहे, कारण एका मुलीला ना भाऊ आणि वडील हा ना खूप म्हणजे खूप मोठा आधार असतो बरं का. म्हणजे खंबीर आपल्या पाठीशी कोणीतरी उभं आहे असं वाटतं. आणि माझे पप्पा तसेच होते, माझ्या पाठीशी प्रत्येक गोष्टीला उभा होते. आणि माझ्या पप्पाला जरा आता हे समजलं असतं ना मी व्हिडिओ बनवते तर पूर्ण जगात म्हटलं तरी पण चालेल, माझे पप्पा पूर्ण जगात सांगत फिरले असते की ही माझी लेक आहे, माझी मुलगी ना व्हिडिओ बनवती. म्हणजे माझे माझे पप्पा असे होते, माझ्या पप्पाला कौतुक भरपूर होतं माझं, काय सांगणार आता, बाप तो बापच असतो. आणि मिस you पप्पा. आणि घरी जाताना मग पावभाजी खाल्ली, कारण मला खूप म्हणजे खूप भूक लागली होती. Advik ना अजंठात गेल्यानंतर मला सुखाने एक घास पण खाऊ देत नाही आणि माझा अवतार पण बघू शकता, त्याच्यामुळेच माझा अवतार पण बिघडलेला आहे, कारण तो माझ्यापासून हालतच नाही, सोडतच नाही मला, आणि काय मेकअप तरी करावा. मग तसेच घरी निघाले आणि मग हा दुसरा दिवस उजडला होता, म्हणजे माझ्या नणंदबाई आल्या होत्या. मग Advikला राखी, यांना राखी मस्त असं बांधायचं चाललं होतं. आणि Advikच्या हातात एवढ्या सगळ्या राख्या बघून ना खरंच मला एवढं भारी वाटत होतं ना. Advik गेल्या वर्षी ना खरंच खूप म्हणजे खूप लहान होता आणि तेव्हा फक्त त्याला देवांशीने राखी बांधली होती एकच. असतं ना की म्हणजे प्रत्येक आईला वाटतं की राखी बांधावी, त्याच्या हातात भरपूर राख्या, प्रत्येक आईचं काय माहीत नाही, पण मला खूप वाटतं की Advikचा पूर्ण हात ना अशा राख्याने फुल दिसावा असं मला वाटायचं. तर मग सगळ्या नणंदबाई वगैरे आल्या होत्या. मग या आमच्या रमाताई आहेत बरं का, तर त्यांनी पप्पाला दादाला औक्षण वगैरे करून राखी बांधली. यांनी भैया तर नव्हते. मग त्या दोघांची पण राखी दादाजवळ दिली, म्हणजे त्यांना बांधा म्हणून. आणि पूर्ण आमची फॅमिली आली होती बरं का. आणि आमचे पप्पा एवढे खुश झाले होते. मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पप्पाला लय भारी वाटतं म्हणजे सगळे आल्यानंतर. पप्पा अगोदरच चालू असतं त्यांचं की कधी येतील पोरी, म्हणजे साड्या आणा, हे आणा, ते आणा, त्यांचं चालू असतं. त्यांची एक गोष्ट मला लय आवडती, प्रत्येकाची त्यांना ना मया दया म्हणजे खूप येते त्यांना. तर अद्विकचं इथे राखीच बांधायचं चाललं होतं. भरपूर त्याला भरपूर अशा त्याला दिदी आहेत आणि कोणाकडे जात नव्हता, पण दीदीकडे जाऊन बसला होता, का तर मोबाईल लावून दिला होता त्याच्यामुळे. तर मस्त असं मोबाईल बघत बसला होता आणि आनंदी दीदी राखी बांधत होती. तर असा होता माझा रक्षाबंधनचा व्लॉग. कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया असंच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.